राम राम मंडळी, आमच्या Lai Bhari Recipesमध्ये तुमचं लय भारी स्वागत आहे.
बायको, आज काय स्पेशल बनवतेस?
अहो धनी, आज मी बनवते चटपटीत आणि मोगऱ्याच्या फुलासारखा फुललेला मऊ लुसलुशीत असा शेवाईचा उपीट.
अरे वा, शेवाईचा उपीट म्हणजे नाश्त्याचा एकदम बेस्ट प्रकार.
होय जी धनी, समद्यासनी आवडेल असा शेवाईचा उपीट खायला एकदम मस्त आणि करायला एकदम सोपा आज मी करून दाखवणार आहे. चला तर मंडळी, तुम्हाला बी जाणून घ्यायचा असेल का नाही असा मऊ लुसलुशीत शेवाईचा उपीट कसा बनवायचा ते, जेव्हा पण आपल्याला पोहे आणि उपीट खायचा कंटाळा येतो तेव्हा ही पटकन बनणारी रेसिपी आहे. आता ही रेसिपी बनवण्यासाठी मी कढई घेतली, त्याच्यामध्ये चमचाभर तूप टाकलं आणि 2 वाट्या शेवया घातल्या आणि आता या शेवया चांगल्या भाजून घ्यायच्या. तर ह्या का नाही शेवया आमच्या पिवळ्या रंगाच्या आहेत, कारण आम्ही ह्याच्यामध्ये घातलंय आंब्याचा पल्प, म्हणून ह्या पिवळ्या रंगाच्या आहेत. तुमच्या शक्यतो पांढऱ्या रंगाच्या असतील शेवया. तुम्ही कोणत्या पण घेऊ शकता, मार्केटमधल्या घेऊ शकता, तुम्ही घरी बनवलेल्या घेऊ शकता, गव्हाच्या चालते ती, मैद्याच्या चालते ती, रव्या मैद्याच्या, कुठल्या पण शेवया तुम्ही घेऊ शकता. त्या 2 वाट्या शेवया घ्यायच्या, तुपामध्ये चांगल्या भाजून घ्यायच्या. तर शेवया भाजताना का नाही ते असंच गोळा इकडे तिकडे फिरतो, म्हणून मी असं 2 चमचे घेऊन शेवया भाजते, म्हणजे त्या अगदी सगळीकडे व्यवस्थित भाजल्या जातात, सेम कलर येतो सगळीकडं, म्हणून साठी मी असं भाजते. तर अशा शेवया चांगल्या भाजून घ्यायच्या. त्याच कढईमध्ये एक पळी तेल घालायचं फोडणीसाठी आणि आता त्याच्यामध्ये घालायची थोडीशी मोहरी. मोहरी तडतडली की जिरे घालायचे, जिरे तडतडले की काजूगर घातलेत. काजू जास्त भाजायच्या अगोदरच त्याच्यामध्ये हिरवी मिरची घालायची. मिरची टाकली की लगेच कढीपत्ता घालायचा आणि आता हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. थोडासा हिंग घालायचा, एक चुटकी हळद घालायची, अर्धा चमचा. आणि आता ह्याच्यामध्ये घालायचा बारीक कापलेला कांदा आणि आता हा कांदा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा. जेव्हा आपण हिरवी मिरची जास्त अशी लाल करायची नाही ना, तर मग जास्त तिखट पण होते आणि ती काळी पडते. तेव्हा पटापट अगदी हिरवी मिरची, कढीपत्ता हे सगळं घालायचं आणि कांदा घातल्यानंतर मग मात्र आपण निवांत ह्याला भाजू शकतो. नाश्ता बनवताना खूप गडबड असते, त्यामुळे हा कांदा सोनेरी होईपर्यंत भाजायची काही गरज नाही. आता ज्या वाटीनं मी शेवया मोजून घेतल्या होत्या त्याच वाटीनं मी 3 वाट्या पाणी घातलेलं आहे, थंड पाणी. आणि आता ह्याला उकळी काढून घ्यायची. तर का नाही 2 वाट्या शेवया असतील तर 3 वाट्या पाणी घ्यायचं, 1.5 पट पाणी घ्यायचं. 1 वाटी शेवया असेल तर 1.5 वाटी पाणी घ्यायचं. तर आता याच्यामध्ये घातलं चवीनुसार मीठ आणि चांगली याला खळखळून उकळी आली. आता उकळी आल्यानंतर आपण ह्या शेवया याच्यामध्ये घालणार आहे. शेवया सुद्धा भाजताना तुम्ही जर चांगल्या भाजल्या असल्या तरच त्या सुळसुळीत बनतात. तर आता हे शेवया घातल्यानंतर हलवून घ्यायचं आणि आता ह्याला 2 मिनिटासाठी एक वाफ काढून घ्यायची झाकण ठेवून. आणि 2 मिनिटं झालेत, आता बघू शकता शेवया पण आपल्या चांगल्या शिजलेत आहे. आता याच्यामध्ये घालायचं गोडपणासाठी थोडीशी साखर घालायची, अगदी 1-1.5 चमचा किंवा 2 चमचे घालायचे, तुम्हाला जितकं गोड आवडेल त्याच्या हिशोबाने. मी 2 चमचे साखर घातले, म्हणजे तिखट गोड असा उपमा छान लागतो याचा. तर का नाही आता हे हलवून घ्यायचं. आता तुम्हाला वाटेल की हे खूप चिकट दिसतंय, पण थोडंसं गार झालं, खाण्याच्या लायकीचं झालं की अगदी ते सुळसुळीत बनतात शेवया, कारण आपण शेवया छान भाजलेत आहे.
तर आता हा खाण्यासाठी रेडी झाला आपला शेवाईचा उपमा.
अरे वा, झाला का शेवईचा उपमा तयार? बघू बरं टेस्ट करून कसा लागतो.
होयजी धनी, पटकनी खाऊन बघा आणि कसा झालाय मला सांगा बरं का.
बायको, अगं तू बनवलंय म्हटल्यावर छानच असणार.
होयजी धनी, मला अगदी चांगलं ठावाय बघा नवऱ्यांचं हे वाक्य. म्हणजे का नाही बायकोला हरभऱ्याच्या झाडावर कसं चढवायचं हे तुमच्याकडनं शिकावं.
अगं काही काय बोलतेस, हरभऱ्याचं झाड केवढं, तू केवढी, तुला कसं काय हरभऱ्याच्या झाडावर चढवणार बरं? खरंच छान झालाय म्हणून बोलतो.
या बया, खरंच म्हणता?
बायको, मी काय म्हणतो, तुला जर नारळाच्या झाडावर चढवलं तर?
धनी, अव काय बी काळजी करू नका, मला सगळ्या झाडावर चढाय बी येतंय आणि उतरायला बी येतंय.
अरे यार, उतरायला पण येतंय का तुला?
मंडळी, तुम्ही का नाही आमच्या धन्यांचं काय ऐकू नका बरं का. तुम्ही असा शेवाईचा उपमा नक्की करून बघा आणि कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तवरता राम राम.
राम राम.